लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर सावध झालेल्या राज्यातील mahayuti सरकारनं आगामी विधानसभा निवडणुकीतील विजयासाठी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मध्य प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्रात गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. या अंतर्गत गरीब महिलांना दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये दिले जाणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि यामुळे सरकारच्या तिजोरीवरही वार्षिक 15 ते 20 हजार कोटींचा आर्थिक भार पडणार असल्याची माहिती मंत्रालयातील सूत्रांनी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी mahayuti सरकारनं यावरूनच कंबर कसल्याचं दिसून येते आणि त्यासाठी समाजातील विविध घटकांसाठी नव्या आकर्षक योजना आणण्याची सुद्धा तयारी सध्या सुरू आहे. विशेषतः महिला आणि तरुणांच्या मतपेढीवर डोळा ठेवून त्यांना खुश करण्यासाठी दोन मोठ्या योजनांची आखणीही सुरू आहे आणि राज्यातील महिलांची मनं तसंच मतं जिंकण्यासाठी मध्य प्रदेशच्या धर्तीवरती राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्याचं नियोजन आहे. या योजनेबाबत माहिती घेण्यासाठी सरकारनं अधिकाऱ्यांचे एक पथक सुद्धा अलीकडेच मध्य प्रदेशला पाठवलं होतं. या पथकाने योजनेचा अभ्यास केल्यानंतर त्या आधारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तयार करण्याचं काम हे प्रगतीपथावरती सुरू असल्याचं समजून येते आणि विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात याची घोषणा केली जाणार असल्याची माहिती अशी विश्वसनीय सूत्रांकडून समजतीये. आता या योजनेचं स्वरूप नेमकं कसं आहे ते समजून घेऊयात. महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य तसंच त्यांच्या आरोग्याची काळजी घेताना गरीब महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी ही योजना आखली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दारिद्र्य रेषेखालील 90 ते 95 लाख महिलांना दर महिन्याला 1200 ते 1500 रुपये मिळणार आहेत. तर दारिद्र्य रेषेखालील 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला तसंच विधवा, परित्यक्त्या आणि घटस्फोटित महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम ही प्रत्येक महिन्याला लाभार्थी महिलेच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री Shivraj Singh Chouhan यांनी मुख्यमंत्री लाडली बहना योजना आणली. त्या निवडणुकीत सगळे अंदाज खोटे ठरवत भाजपने राज्यात पुन्हा बहुमत मिळवलं. तर अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही मध्य प्रदेशनं 29 पैकी 29 जागा या भाजपच्याच पारड्यात टाकल्यात. आता या दोन्ही विजयांमध्ये लाडली बहना योजना ही केंद्रबिंदू ठरल्याचं मानलं जाते. त्यामुळे हेच प्रारूप महाराष्ट्रात राबवण्यासाठी शिंदे सरकारकडून आता तयारी सुरू आहे. आता मंडळी, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.